हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर थंबनेलवरून तर तुम्हाला सर्वांना समजलं असेल की आजचा व्हिडिओचा टॉपिक नक्की काय आहे. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक थोडासा खूप सिरियस होणार आहे. विदाऊट एडिटिंग आजचा व्हिडिओ आहे, जे मी ऑन the spot अर्जंटमध्ये shoot करतो आहे. कारण ज्या दादांनी मला जो ए डी एम केला होता इंस्टाग्रामला, तो थोडासा मला थोडासा म्हणजे बऱ्यापैकीच तो मला सिरियस वाटला आणि मला त्यावेळेस असं वाटलंच नाही. मी तिथे पण त्यांना तसा रिप्लाय दिला आहे, पण असं मला वाटलं की ही गोष्ट म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी किंवा जसं हे दादांसोबत घडलं आहे तशा तुमच्या सर्वांसोबत सुद्धा ह्या गोष्टी घडत असतील. तर म्हणून म्हण मला वाटलं की आज हा व्हिडिओ खास करूया की तुम्हा सर्वांनासुद्धा ही गोष्ट समजेल आणि खूप काही गोष्टी ह्याच्यातनं क्लिअरसुद्धा होणार आहेत. तर मग मी म्हणून सांगत होतो तुम्हाला की आज हा मी खास म्हणून त्यासाठी व्हिडिओ केला आहे. आणि मी त्यांना ज्यांनी मला हा डी एम केला माझ्या इंस्टाग्रामवरती त्या त्यांचं मी इथे नाव रिव्हील करत नाही आहे अजिबात, कारण मला कोणाचीही बदनामी करायची नाही आहे किंवा मला कोणाचं ज्या हेतूने ते लोकं बोलले आहेत किंवा ज्या हेतूने त्या चांगल्या इंटेन्शन चांगलंच आहे, काय वाईट घाबरू नका हे नका, म्हणजे ज्या इंटेन्शननी त्याला मला त्यांनी जो मला मेसेज केला आहे ना तो मी समजू शकतो. आणि जर ते दादा हा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज तुम्हीसुद्धा समजून घ्या आणि छान मनाची चांगली ताकद ठेवा की तुम्ही सर्व गोष्टी ऐकू शकता, प्रत्येक गोष्टीला तुम्ही सहन करू शकता. तर आता जेवढं बेसिकली आहे इंट्रो मी तो तुम्हाला दिला आहे. तर त्या दादांनी मला कमेंट केली आहे, तर ती काय कमेंट केली आहे ती मी तुमच्या सर्वांमध्ये वाचून दाखवतो तुम्हाला. सर त्यांनी मला इंस्टाग्रामवरती मेसेज केला होता, डी एम केला होता, कमेंट नव्हती केली त्यांनी. आणि त्यांचं नाव इथे मी शेअर करत नाही आहे काही कारणांमुळे, म्हणजे मला त्यांचं नाव नाही शेअर करायचं. म्हणजे हे गोष्ट बरेच जणांसोबत घडते आणि मी प्रत्येकाचा असा व्हिडिओ करू शकत नाही, पण म्हणजे त्यांची सुद्धा प्रसिद्धी व्हावी किंवा त्यांना पण त्या मोलभाव त्या गोष्टीचा मिळावा म्हणून हा त्या इंटेन्शननी पण मी हा व्हिडिओ करत नाही आहे. पण मला असं वाटलं की ही गोष्ट प्रत्येकासोबत घडेल आणि घडतेच. आपण माझ्यासोबत सुद्धा ही गोष्ट घडली आहे पहिली. पण आता मी त्यांची पहिली ही कमेंट तुम्हाला वाचून दाखवतो. म्हणजे त्यांनी डी एम मला केला होता कमेंट्स, म्हणजे सॉरी ते आता यूट्यूबच्या ह्याच्यावरून सारखं कमेंट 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 कमेंटच होत आहे. तर मी ते तुम्हाला वाचून दाखवतो की एक्झॅक्टली काय बोललेत दादा, तीच सर नीट ऐका. नमस्कार दादा, कसे आहात तू, कसा आहेस तू? आताच्या महालक्ष्मी पूजा खूप खूप सुंदर करतोस. तुझी रोजची देवपूजा पाहून मी सुद्धा देवपूजा, नित्यसेवा व स्वामी सेवा करायला लागलो. नाद नाही करायचा तुझ्या भक्तीचा, पण दादा स्वामी फक्त तुझंच ऐकतात का? मी पण स्वामी सेवा करतो पण स्वामी माझं नाही ऐकत.
खूप वेळा स्वामींना मी प्रार्थना केली, त्या स्वामींना इतका सॉरी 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 प्रार्थना केली का स्वामी मला इतका त्रास देता, इतकी परीक्षा का घेता, मी त्या गोष्टीला पात्र नसून पण तुम्ही खूप परीक्षा घेता. माझी आईशिवाय मला कोणीही समजून घेत नाही, बाबा तर अजिबातच नाही. कधी चांगले कधी वाईट. आमच्या डोक्यावर खूप कर्ज आहे, ते कसं फेडू? दादा नोकरी करतो पण दोन वेळेचं पोटभर जेवतो सुद्धा, पण आयुष्यात सुखच नाही. का दादा मी तुला खूप मानतो, तू सगळ्यांना काही ना काहीतरी उपा काही ना काही उपाय सांगतो, मोटिवेशन देतो, प्रत्येकाला मोटिवेट करतो, म्हणून मी तुला माझ्या मनातली सांगित मनातलं सांगितलं. खूप अडचणी आहेत, स्वामी नाही ऐकत माझं, आता एकदा तूच सांग. मला आता स्वामी सेवेचा कंटाळा आला आहे दादा, काय करू? मन एक सांगतं की स्वामी सेवा कर आणि दुसरं मन दुसरं मन सांगतं की नको करू. मी काय करू दादा, आता मला समजत नाही आहे. दादा माझ्या मेसेजला नक्की रिप्लाय दे. श्री स्वामी समर्थ. तर ही कम म्हणजे हा जो त्यांनी मला डी एम केला, आता त्यांचं नाव वगैरे मी इथे सांगत नाही, पण त्यांचं ज्या हेतूने त्यांनी हा मला डी एम केला आहे, पण ते तुम्ही बघू शकता की ऑलरेडी त्यांच्या आयुष्यात खूप सारे प्रॉब्लेम आहेत. त्याच्यात त्यांना कर्ज आहे, म्हणजे जे आपण पैसे कोणाकोणा उसने घेतो त्या सर्व कर्ज आहेत. जर ते दादा हा व्हिडिओ बघत असेल तर मी तुम्हाला सांगेन की प्रत्येक, आता तुम्ही बोललात जसं स्वामी फक्त तुझंच ऐकतात किंवा जे हे करतात त्यांचे असतात, तर असं नाही आहे. स्वामी संपूर्ण जगाचे आहेत, प्रत्येक जगाचं स्वामी ऐकतात. आणि असं नाही की स्वामी स्पेसिफिक माणसाचं ऐकतील, असं कसं होईल? तर ते आपले आई वडील सारखेच आहे. तरी कुठले असे आई वडील असतील या जगामध्ये की ते आपल्या मुलाला त्रास देतील किंवा आपल्या मुलाचा अजिबात ऐकणार नाही, असं कुठलाच आई वडील नाही. आणि तो तर साक्षात ब्रह्मांड नायक आहे, तो बसलाय वरती, तो प्रत्येक गोष्ट बघतो. मला माहिती आहे की आत्ता तुमचे दिवस वाईट असतील, पण पुढचे जे तुमचे दिवस आहेत ना ते नक्कीच चांगले येतील. प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह थिंकिंग करा, नेहमी पॉझिटिव्हच बोला की माझी ही गोष्ट मी फेडणार, माझं कर्ज जे आहे ते मी फेडणार. तुम्ही दोन वेळेचं छान तुम्हाला पोटभर अन्न भेटतंय तेच खूप आहे. हळूहळू का होईना तुमची गाडी रुळावरती येईल, तुम्ही नका घाबरू. मला माहिती आहे ज्या जो जे इंटेन्शन तुम्ही ज्या इंटेन्शनवर ते मी समजू शकतो, कारण त्या गोष्टीतून आम्ही सुद्धा फेस आउट केलेला आहे. किंवा ती उलट तुमचं तर हे खूप छोटं आहे, आम्ही तर आमची जेव्हा जेव्हा आमचा पास्ट टेन्स होता तेव्हा तर आमची काहीच अशी हे नव्हती की आम्ही काही गोष्टी करू, पण तो पास्ट टेन्स आता तेव्हाचा आणि आताच्या ह्याच्यात खूप फरक आहे दादा. माझ्या पण पास्ट टेन्समध्ये, माझ्या आईच्या पास्ट पास्ट टेन्स म्हणण्यापेक्षा आता जे पा मागची वीस पंचवीस वर्ष जी गेली माझ्या आईबाबांची, ती खूप खडतर होती. तेव्हा तर मी बऱ्यापैकी लहान होतो, तेव्हा त्या गोष्टीचा एवढा मला अनुभव नव्हता. पण तेव्हाचे दिवस आणि आताचे दिवस पाहता खूप फरक आहे. म्हणून प्रत्येक वेळेस मी सांगेल, आता जरी तुमची वेळ वाईट असेल ना, तर त्याची पुढची वेळ सुद्धा वाईटच असेल असं नाही. प्रत्येकाचे दिवस येतात, प्रत्येकाचे दिवस बदलतात. तुम्ही आता तुम्ही जसं मला म्हणतात की मला स्वामी सेवेचा कंटाळा आलाय, तर असं अजिबात म्हणू नका. बघा, देव आपली नेहमी परीक्षा घेत असतो आणि देव अशाच माणसांची परीक्षा घेतो जी ते गोष्टीला पात्र असतील, ते लोक सहन करू शकतात आणि त्यांच्यावर ज्यांचा विश्वास आहे त्यांचीच देव नेहमी परीक्षा घेतो. जसं आप आता माझा विश्वास माझ्या स्वामींवरती आहे, मग ते माझी नेहमी परीक्षा घेणार, नेहमी ते बघणार की मी किती कुठल्या या खडतर गोष्टीमध्ये किंवा कुठल्या याच्यात मी काय करतोय. जसं की आता तुम्ही मला बोललात की मला स्वामी सेवेचा खूप कंटाळा आला, तर ही गोष्ट खरंच दादा खूप चुकीची आहे. असं नका बोलू. मी बघा तुमचे हात जोडून सांगतो की असं नका बोलू. बघा, स्वामी सेवा तुम्ही करा. तुमचे आज दिवस वाईट असतील तर ते उद्या चांगले असणार आहेत. किंवा तुमचं काही गोष्टींवरती आता प्रत्येक वेळेस मी असं थोडंसं स्पष्ट म्हणायला गेलं तर प्रत्येकाच्या कर्मावरती ही गोष्ट बिलीव्ह असते. प्रत्येकाचे जसे कर्म तशी उत्तरं सुद्धा असतात. पण जर तुमची आत्ताच तुमचं सर्व वाईट असेल, तुम्ही किंवा आता तुम्हाला सुख नाही, तर पुढे तुम्हाला नक्कीच सुख मिळणार आहे. कुठल्याही गोष्टीला अंत असतो. तुमच्या दुःखाला सुद्धा नक्की नक्की अंत असेल आणि सुखाला सुख तुमचं इन्फिनाईट असेल असं मी स्वामींना नेहमी सांगेन. आणि स्वामींकडे मी आता नक्की प्रार्थना करेल दादा तुमच्यासाठी की स्वामी नक्की दादांना छान सुख द्या, त्यांचं कर्ज लवकर फेटू द्या, त्यांचं सर्व नीटनेटकं होऊ द्या असं मी स्वामींना नक्की सांगेन. आणि प्लीज दादा असं अजिबात विचार करू नका की माझं कोणच ऐकत नाही, मला फक्त आईशिवाय कोणीही समजून घेत नाही. ही गोष्ट मी सुद्धा खूप वेळा अनुभवली आहे. तुम्हाला वाटत असेल की माझं पण लाईफ किती इझी आहे, सोपं आहे, सगळं रुळावरती आहे, पण असं नाही आहे. खूप साऱ्या प्रत्येका माणसाच्या आयुष्यात अडचणी असतात रे, असं नाही की कोणाच्या आयुष्यामध्ये अडचणी नाहीत, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात. अगदीच श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाच्या आयुष्यात देखील अडचणी असतात. फक्त पैसा असणं म्हणजेच सुखशांती असतं किंवा सगळं चांगलं असतं आपलं, असं नसतं. आता माझं बोलणं तुमच्यापर्यंत नक्की जर तुम्ही त्या मेंटल हेल्थमध्ये असाल तर नक्कीच तुम्हाला ती गोष्ट माझी समजेल जी मी बोलतोय. आणि I don't know, जर तुम्हाला समजलं नसेल की नक्की मला कमेंट करा, मी त्याचं सविस्तर उत्तरसुद्धा देईन तुम्हाला. आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जर तुम्हाला माझं काय बोलणं तिकडे समजलं असेल तर ते पण मी तिथे लिहून देतोय तुम्हाला, नक्की एकदा रीड करा. एका छोट्याशा गोष्टीमध्ये थोडासा असा राग आला की तो म्हणजे अगदी थोडासा, म्हणजे असं पूर्ण नाही, त्या ज्या इंटेन्शननी बोलले ते इंटेन्शन मी समजू शकतो, त्यांचा जो मनोभाव आहे तो सुद्धा मी समजू शकतो की आता ते त्या ह्याच्यातून चालले आहेत, त्या खडतर रस्त्यावरनं ते चालले आहेत, म्हणून त्यांचं मेंटल हेल्थ ते स्टेबल नाही किंवा मेंटली ते स्टेबल नाही आहेत, त्या भावाभावाने ते बोलले असतील. कारण माणूस थोडासा जरी रागात असला तरी खूप काही बोलून जातो. तर ते बोलले स्वामी सेवेचा कंटाळा आलाय, तर स्वामी सेवा दादा नका सोडू, स्वामी सेवा करत राहा. स्वामीमुळे आज आपण चांगले दिवस पुढे बघणार आहोत आणि स्वामी आपली नेहमी परीक्षा घेतात. जसं की तुम्हाला मी मगाशी सांगितलं, आपण त्या गोष्टीस पात्र असू तरच स्वामी आपली परीक्षा घेतात. आणि तुम्ही स्वतःला नशीबवान समजा की तुम्ही त्या गोष्टीला पात्र आहात आणि स्वामींनी त्या थोड्याशा खडतर गोष्टीसाठी तुमची निवड केलेली आहे. आणि मी तर त्या मला जेव्हा माझ्यावरती तरी जेव्हा असं काही वाईट गोष्टी येतात, बऱ्याच गोष्टी आहेत तशा म्हणाल तर, पण आम्ही त्या गोष्टीचं कधी जसं टेन्शन घेतलं नाही किंवा ही गोष्ट तर कधी आमच्याकडनं पूर्णच होणार नाही असं नाही करायचं, असं बोलायचंही नाही. जर तुम्ही तुमच्या घरामध्येच नेहमी मी करूच शकत नाही, माझ्याकडनं कर्ज फिटूच शकत नाही, मी ही गोष्ट काही करूच शकत नाही, आपली वास्तू तुम्हाला माहिती आहे नेहमी तथास्तू बोलत असते. जर तुम्ही तुमच्याच वास्तूमध्ये, तुमच्या स्वतःच्या हक्काच्या वास्तूमध्ये किंवा कुठेही तुम्ही राहत असाल जशा परिस्थितीमध्ये, तर त्यामध्ये साधं पत्र्याचं करघर असेल ना, पण ती वास्तू आहे आपली. तर तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग करा, तुमच्या घरात चची भाषा वापरा, म्हणजे मी करणारच, माझ्याकडनं ही गोष्ट होणारच, आणि नाहीच झालं तर आपले स्वामी महाराज आहेत ती गोष्ट करायला. असं नाही की ती गोष्ट स्वामी महाराज करणार, स्वामी महाराज आपल्याला बुद्धी देणार, शक्ती देणार, ताकद देणार, पण त्याचा गोष्टीचा आपण कसा वापर करायचा हे शेवटी आपल्यावरतीच आहे. ते गोष्ट आपण कशी करायची हे शेवटी आपल्यावरतीच आहे. देव आपल्याला सगळं काही देतो, असं नाही की देव आपल्याला काहीच देत नाही, खूप सारं काही देव देतो. एवढं शरीर दिलंय, मन दिलंय, आई बाबा दिलेत, सगळ्या गोष्टी दिल्या. मग आपण अशा का मरणाच्या गोष्टी करायच्या किंवा का आपण अशा गोष्टी करायच्या? ह्याची मी त्यांचा एकच डी एम मी तुम्हाला सांगितला, कारण पुढचा जो डी एम आहे तो पण मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करू शकत नाही. त्यांनी खूप असं रडत म्हण-, म्हणतो ना आपण की खूप असं खचलेल्या मनाने तर त्यांनी तो डी एम केला असंच मला म्हणता येईल. म्हणून मी छोट्याशा ह्याच्याने तुम्हाला सांगतोय शॉर्ट शॉर्ट फॉर्ममध्ये, तुम्हाला समजत असेल तर नक्कीच, अ, तुम्ही समजून घ्या. तर मरणाने काहीच होणार नाही आहे. बघा, तुम्ही जर आज डेथ झाला तर तुमच्या आईबाबांना कोण बघणार, तुमचे जे सर्व इच्छा आहे ते कोण पूर्ण करणार, तुमच्या आईच्या ज्या काही इच्छा आहेत त्या कोण पूर्ण करणार. बघा, शेवटी आपली आई आहे आणि आपलीच आई आपल्या मुलांकडनंच अपेक्षा करते. आता तुम्ही जसं की मला सांगितलं, तुम्हाला कोणीही समजून घेत नाही आई व्यतिरिक्त. आई एकमेव असा जीव आहे जो आपल्या मुलाला नेहमी समजून घेतो आणि आई आपल्याला नेहमी समजून घेते. जग सगळेच आपले साथ सोडतील, सगळे म्हणजे सगळे साथ सोडतील, पण एकमेव अशी आपली व्यक्ती ती म्हणजे आपली आई, जी आपलं कधीच, अ, साथ सोडणार नाही. अगदी ब्रह्मांड म्हणजे पृथ्वी इकडची तिकडे जरी आली ना तरी ती आपली साथ कधी सोडणार नाही. कोणतीही आई आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या पिल्लाला किंवा आपल्या मुलाला नेहमी जपत असते.
म्हणून तुम्ही मरणाच्या गोष्टी करू नका दादा. बघा, तुमच्या आईचे सुद्धा काहीतरी स्वप्न असेल की माझा मुलगा एवढं केलं पाहिजे, माझ्या मुलाने एवढं छान ध्येय गाठलं पाहिजे, एवढ्या सर्व गोष्टी झाल्या पाहिजे. मला तुम्ही बोलला जसं बाबांच्या ट्रीटमेंटसाठी तुमच्यावरती कर्ज आहे, तर ते सुद्धा लवकरात लवकर फिटेल. आता तुम्ही जसं पुन्हा मला सांगितलं की तुमचे बाबा आता ठीक आहेत, ते पण तेव्हा तुम्ही काय बोलला, स्वामी कृपेने ठीक आहेत. स्वामींनी शेवटी तुमचं ऐकलं की नाही? स्वामींमुळे आज ते छान तंदुरुस्त आहेत, नीट आहेत. हळूहळू कर्ज फिटेल, टेन्शन घेऊ नका, नीटनेटकं काम करा, कॉन्सन्ट्रेट ठेवा कामावरती, छान प्रेझेंटेबल राहा, छान काम करा, पॉझिटिव्ह थिंकिंग करा. बघा सर्व गोष्टी छान स्थलांतरित होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तरी तुम्हाला सांगेन की आता जसं तुम्ही ह्या गोष्टीने मला तुम्ही सांगितलं की माझ्याकडे एवढे प्रॉब्लेम्स आहेत, एवढं सर्व गोष्टी, आपले स्वतःचे प्रॉब्लेम्स मी तरी तुम्हाला सांगेन, हा माझा स्व अनुभव आहे, आपले स्वतःचे प्रॉब्लेम्स कधीही कोणासोबत जास्त शेअर करायचे नाही. जर तुमचे सगळ्यात जवळचे फ्रेंड असतील तुम्ही त्यांना सांगा, स्वामी महाराजांना सांगा किंवा आईला सांगा, बाबांना सांगा, पण आपले बाहेर कोण असतं ना त्यांना खरंच असं सांगत जाऊ नका. आता तुम्ही मनोभावे म्हणजे तुमच्या त्या कचऱ्या मनात जर तुम्ही मला सांगितलं ती गोष्ट मी समजून घेतली, आणि तुम्हीच काय जेवढे हजारो लोक जरी येऊन मला सांगितलं तरी मी ती गोष्ट समजून घेईन. पण मी तुम्हाला सांगतो एक गोष्ट की हा माझा स्व अनुभव आहे, जेवढं तुम्ही तुमचं दुःख दुसऱ्या समोर सांगता, म्हणजे आपले शेजारी म्हणा किंवा अजून काय म्हणा, जास्त करून तर शेजारीच म्हणा, आपण पटकन बोलून जातो, आपली आई, तुम्ही, तुमचे कोणी बेस्ट फ्रेंड्स त्यांना तुम्ही बोलून जाता, पण तसं करायचं नाही. त्याच्याने काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो. समोरचा ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की आपल्याबद्दल तो कसा विचार करतोय, आपल्या मनात त्याच्याबद्दल आपल्या मनात काय आहे किंवा आपल्याबद्दल त्याच्या मनात काय आहे. आपल्याबद्दल जर त्याच्या मनात काही वाईट असेल तर तो नेहमीच तो आणखीनच ती गोष्ट बोलणार की ह्याचं आणखीनच वाईट होऊ दे, किंवा मग ती युनिवर्स ती गोष्ट करायला सुरुवात करते. आपलं हे जे युनिवर्स आहे ना ती गोष्ट ती करायला सुरुवात करते. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुमचे जे काही प्रॉब्लेम, तुमचं सुख किंवा दुःख ते सुद्धा कधी कोणाला सांगू नका. सुखामध्ये आपलीच माणसं आहेत जी आपले नातेवाईक आहेत, पण हे शेजारी वगैरे येतील अडीअडचणीला काही वेळेस, पण काय काय वेळेस ते शेजारी सुद्धा काय वेळेस आपल्या चुकीचे भाग पडवतात किंवा काही दुसऱ्या ह्याच्याने आपल्या इंटेक्ट करतात. तर तुम्ही समजून जा मला काय म्हणायचं आहे ते. म्हणून आता तुम्ही मला सांगितलं ओके that now set, पण जर तुम्ही कोणा दुसऱ्याला सांगत असाल तर प्लीज नका सांगू. आणि खास करून जे तुमचे दुश्मन असतील <laughs> किंवा तुमचे जे कोण वाईट विचार करत असतील तर त्यांना नक्काच सांगू, मी तरी असं म्हणेन. आणि मी स्वामींकडे नेहमी दादा अशी छान प्रार्थना करेल की तुमचं सर्व कर्ज लवकरात लवकर फिटू द्या. स्वामी तुमच्यावरती नक्की कृपा करतील. आणि जसं स्वामी महाराजांनी तुमच्या वडिलांना ठीक केलं, तुमच्या वडिलांना छान तंदुरुस्त केलं, निरोगी सॉरी रोगीचं निरोगी केलं, तर असंच सगळ्या गोष्टी होऊन जाणार आहेत तुमच्या, हळूहळू नीटनीट होणार. वर्ष लागतील, दोन वर्ष लागतील, तीन वर्ष लागतील, पाच वर्ष लागतील, पण होणार, एक ना एक दिवस नक्की होणार. आपला छान आजचा छोटासा बेसिक व्हिडिओ होता. ज्या इंटेन्शननी दादाने मला मेसेज केला तर ते मी समजून घेऊन त्यांना जसं मला जमलं माझ्या मेंटल हेल्थने किंवा माझ्या बुद्धिमत्तेने जेवढं मला जमलं जमलं तेवढं मी तुमच्या सर्वांसोबत शेअर केलं. आणि जेवढं मला माहिती आहे, जेवढं मला समजतं त्याच्याने मी तुमच्या सर्वांसोबत ती गोष्ट शेअर केली, प्रेझेंट केली. आणि दादा जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की ह्या सर्व गोष्टी मनावर घ्या आणि छान पॉझिटिव्ह राहा, हॅप्पी राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. मी स्वामी महाराजांना नक्की तुमच्याबद्दल सांगेन आणि स्वामी महाराजसुद्धा नक्की करतील सर्व गोष्टी व्यवस्थित. ओके, घाबरू नका. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि असं मी का म्हणतोय ते सुद्धा मी दादांची सुद्धा खूप माफी मागतो, कारण त्यांनी म मनापासून मला ही कमेंट केली होती, म्हणजे डी एम केला होता मग हा मी एवढ्या लोकांसोबत तो शेअर केला कारण मला वाटला की ही शेअर करावी. जर दादा तुम्हाला राग आला असेल तर खरंच सॉरी, पण तुमच्यासारखे या जगात लाखो माणसं आहेत, जर त्यांनी हा व्हिडिओ बघितला तर त्यांनासुद्धा त्या गोष्टीचं मोटिवेट होईल. म्हणजे एकामुळे किती जणांचं भलं होतं आहे किंवा एका व्हिडिओमुळे किती जणांचं चांगलं होणार आहे, त्या गोष्टीचं पुण्य आपल्याला लाभणार आहे. ह्या इंटेन्शनने आजचा मी व्हिडिओ केला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.